मित्रांनो, टर्निंग पॉईंट चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जी एम सी नागपूर आणि धुळे जे काही परीक्षा होत्या, जी एम सी नागपूरची जे काही फॉर्म भरलं होतं त्याचे एक्झाम डिक्लेअर झालेलं आहे, त्याचं ऑफिशियल लेटर आलेलं आहे. तर बघा, एक्झाम डेटबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. आणि जी एम सी जॉब हा टेलिग्राम चॅनल सर्च करा आणि तिथं जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईलच. बघा, जी एम सीबद्दल काय टाईम टेबल आलं आहे. एकूण जागा किती होत्या? सहाशे ऐंशी. रिक्त पदं कोणत्या तारखेला होणार आहेत? ठीक आहे, आपण ऑनलाईन होणार आहे एक्झाम ही तुम्हाला माहीत आहे. I B I B P S घेणार आहे. सव्वीस ते अठ्ठावीस ऑगस्ट आणि चार सप्टेंबरला आयोजित करण्यात येणार आहे. सव्वीस ऑगस्टला तीन शिफ्टमध्ये पेपर होणार आहे आणि पहिली रिपोर्टिंग टाईम तुमची साडेसात वाजता असतील. गेट क्लोज होईल आठ वाजून पंधरा मिनटाला आणि एक्झाम स्टार्ट होईल. तर तुम्ही परीक्षेला साडेसात वाजताच तिथं पोहोचायचं आहे, कारण ना परीक्षा असते, कधी काही गडबड झालं आणि गेट क्लोज झालं तर ते नाहक आपल्याला परीक्षेपासून मुकावं लागेल. आणि दुसरी शिफ्ट आहे साडे अकरा वाजता सकाळी रिपोर्टिंग टाईम आणि तिसऱ्या शिफ्टचं रिपोर्टिंग साडेतीन वाजता आहे. ओके, लक्षात घ्या. त्यानंतर अठ्ठावीस ऑगस्टला तिसऱ्या शिफ्टमध्ये परीक्षा होणार आहे आणि चार सप्टेंबरला परत तीन शिफ्ट होणार आहेत. एकूण सात शिफ्टमध्ये परीक्षा होणार आहे. म्हणजे तुमची सव्वीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट आणि चार सप्टेंबर अशा तीन तारखेला परीक्षा होणार आहे. परीक्षा कोणाकडून होणार आहे? I B P S कंपनीकडून. ईमेलवर संदेश व लिंक पाठवल्या जाईल. भ्रमणध्वनी किंवा ईमेल. उमेदवारांनी सदर लिंकवरून आपली परीक्षा हॉल तिकीट डाउनलोड करून प्रिंट काढावे व परीक्षेच्या वेळेस परीक्षा केंद्रावर सादर करावे. त्याशिवाय उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही. लक्षात आलं? जी एम सी कधी होणार, एक्झाम डेट एक्झाम डेट मागेच म्हणलं होतं की एक महिन्यात येईल. मित्रांनो, आता जी एम सीचे आलेले आहे, तर जी एम सीची एक टेस्ट सिरीज आहे आपली एकतीस रुपयाची. त्यात दहा फुल टेस्ट दहा फुल टेस्ट म्हणजे आज व्हिडिओ बनवतोय त्यात पाच फुल टेस्ट अपलोड झालेले आहेत. येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये ही बाकीच्या पाच फुल टेस्ट अपलोड होतील. आणि घटकनिहाय म्हणजे विषय व घटकनिहाय प्रत्येक घटकनिहाय पाच पाच प्रश्न पत्रिका तुम्हाला दिले जातील, त्या दहा मार्काच्या असतील, कारण ते पॅटर्न समजावं म्हणून. त्यानंतर नागपूर जिल्हा संदर्भात विशेष जे असतील ना, बहुपर्यायी चाळीस ते पन्नास प्रश्न मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते टेस्ट सिरीजमध्ये देणार आहे. तर जी एम सीची टेस्ट सिरीज जॉईन करा आणि G M C job G M C job हे टेलिग्राम चॅनल सर्च करा आणि लोगो दिसेल टर्निंग पॉईंटचा, तो जॉईन करा. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.